अरे आज आपण जाणार आहे सह्याद्रीच्या कुशीत दडलेल्या, इतिहासाच्या पानावर कोरले गेलेल्या ऐतिहासिक जुळे किल्ले चंदनवंदन गडावरती. गड चढायला सुरुवात केली, पण वारच खूप होतं. आता आहे कोरेगाव तालुक्यात. आता आलो मी वाई तालुक्यात. ही जी दगडी दिसते ती हद्देवली दगडी आहे. तिकडे कोरेगाव आणि इकडे वाई. सुमारे नऊशे वर्षांपूर्वी शिलाहार राजा दुसरा भोज यांनी या गडाची भक्कम बांधणी केली. आता आहे आपण भेटीच्या पठारावर. इथून आपलं गाव पण दिसतंय. तिथनं आम्ही पोहोचलो महादरवाजापाशी. तिथं आम्हाला ऋषी भवाना छोटा कार्यकर्ता संवर्धन करताना दिसला. कार्यकर्ता आपला व्हिडिओ पण बघत होता. या गडाला तिहेरी तटबंदी आहे. अफजल खानच्या वधानंतर दुसऱ्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडावर पाऊल ठेवले. त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशावरून नेतोजी पालकरांनी या किल्ल्यासह चंदनवंदन प्रांतातील तब्बल पंचावन्न गावांचा मुलूक स्वराज्यात सामील केला. आज ती गावे वाई, सातारा, कोरेगाव या तालुक्यात विभागलेली आहेत. महादरवाजातून आम्ही डायरेक्ट गेलो भोज दरवाजात. भोज दरवाजातून आम्ही गेलो पहारेकरांच्या देवडीत. ही फक्त भूमी नाही, हे इतिहासाचं जिवंत स्मारक आहे. चुन्याचा घाणा बघितला आणि डायरेक्ट गेलो वरती. तिथं पण आपल्याला संवर्धन करणारी मुलं भेटली. गडावरती आज वारं खूप होतं. तिथनं आम्ही गेलो बघा सदरेवर आणि हे जे दिसते ते दारुगोळ्याचं कोठार आहे. तवाची रचना आणि तवाचं बांधकाम हे कसं केलं असेल हे बघून आजही चकित होतो. आता आम्ही आलोय शिववंदनेश्वर महादेवाच्या मंदिरात. मंदिरात पाया पडलो. तिथनं गेलो तुळाजी आंग्रेंच्या समाधीपाशी. किल्ल्याचा इतिहास तर खूप मोठा आहे. तुम्हाला जर याच्यावर फुल व्हिडिओ पाहिजे असेल तर मला जास्तीत जास्त कमेंट करून सांगा. आपण नक्कीच या किल्ल्याच्या इतिहासावरती मोठा व्हिडिओ बनवू. तोपर्यंत फॉलो करा आणि लाईक करून टाका.